चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की 4x1 या डिस्टन्सवरती आपण कापूस लागवड करून सघन पद्धतीनं मिळवू शकतात एकरी 20 क्विंटल कापसाचे उत्पादन. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की 4x1 या असणाऱ्या सघन कापूस लागवड पद्धतीने आपण मिळवू शकतात एकरी 20 क्विंटल कापसाचे उत्पादन. आता आपल्याला प्रश्न पडलाय की खरंच सघन पद्धतीने कापूस लागवड करून आपण एकरी 20 क्विंटल कापूस उत्पादन मिळवू शकतो का? तर हो मित्रा, हाय डेन्सिटी म्हणजे सघन पद्धतीने कापूस लागवड करून आपण मिळवू शकतात एकरी 20 क्विंटलपर्यंत या ठिकाणी कापूस उत्पादन. पण याच्यासाठी काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने नियोजन असायला पाहिजे, कोणत्या चुका टाळायला पाहिजेत, जर याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल आणि खऱ्या अर्थाने एकरी 20 क्विंटल आपल्यालाही या ठिकाणी कापूस उत्पादन मिळवायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडेल तिथं लाईक करावा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला शेअर करत असताना एकच विनंती करतो बाबांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, याच्यामुळे जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. याच्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाचा जरूर या ठिकाणी वापर करा. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपण लाईक करता, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना, शेतकरी मित्रांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की माय बाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, कुठेतरी आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर कृपया विनंती करतो की एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की 4x1 या सघन पद्धतीने कापूस लागवड करून आपण एकरी 20 क्विंटल कापसाचे उत्पादन मिळवू शकतात.
सध्याचा हा लेटेस्ट व्हिडिओ तुमचं उत्पादन वाढीसाठी फार महत्त्वाचा आहे. पण महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात घ्या की कापूस लागवड करत असताना आपल्याकडून कोणत्या चुका होतात हे समजून उमजून जर या चुका तुम्ही दूर केल्या तर तुम्हाला सांगतो सघन पद्धतीचा वापर करून सामान्य कास्तकार बांधव एकरी 20-25 क्विंटल कापूस उत्पादन आरामशीर या ठिकाणी मिळू शकतो. आपण काय करतो, यूट्यूबवर याच्यावरती इतरांच्या यशोगाथा बघतो, पण महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण जर नियोजन त्या ठिकाणी व्यवस्थित केलं तर 100% सांगतो की तुम्ही सुद्धा एकरी 20 ते 25 क्विंटल कापूस उत्पादन या ठिकाणी मिळवू शकतात. तर नियोजन कसं असायला पाहिजे हे समजावून सांगतो, त्याच्यामुळं व्हिडिओ कुठंही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, एवढीच आपणास कळकळीची विनंती. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बीजाची निवड आणि बीजाची लागवड. लक्षात घ्या मित्रांनो, आपण जे सरकीचं बीज आणतो ते चांगल्या कंपनीचं असायला पाहिजे. आणि महत्त्वाचा मुद्दा की भेसळ खूप होते म्हणून कोणत्याही आयऱ्या गैऱ्या कंपनीचं बियाणं कृपया इथं घेऊ नका. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की कसल्याही प्रकारची लागवड करत असताना त्या बीजाची क्वालिटी कशी आहे, बीजाची खासियत काय हे तपासून घेणं गरजेचं आहे. आता सध्याच्या कंडिशनला जे बीज बाजारात उपलब्ध आहे ते सघन पद्धतीसाठी अनुकूल आहे. सघन पद्धतीसाठी अनुकूल म्हणजे काय की आत्ताचं जे बीज येते ते हायब्रिड बीज आहे आणि हे बीज सांगतो तुम्हाला या ठिकाणी आपल्या भाषेत जर सांगायचं झालं त्याची ब्रँचिंग होत नाही, म्हणजे फंदाळत नाही, म्हणजे मोठ्या प्रमाणात याचा विस्तार होत नाही, हे सरळ वर जाणारं बीज असते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी सघन पद्धतीचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. सुरुवातीला आपण 3x3 वर कापूस लागवड करत होतो, पण ती पद्धत जुनी झाली, यातून उपयोग होत नाही. सध्या आपल्याकडे प्रसिद्ध असणारी पद्धत म्हणजे पट्टा पद्धत, ज्याच्यामध्ये आपण 3x1, 4x1, 5x1 या पद्धतीनं कापसाची जमिनीच्या पोतानुसार लागवड करतो. पण यात सुद्धा खास बघितलं तर 4x1 या अंतरावरती कापूस लागवड करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण काय की याच्यामध्ये आपल्याला अवताच्या माध्यमातून पाळी घालता येते, तण नियंत्रण करता येते, म्हणून भरघोस उत्पादन मिळते. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की 4x1 या हिशोबानं आपल्याला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी सरकीची लागवड करून घ्यायची. आता महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की समजा 4x1 या अंतरावरती आपण कापसाची लागवड केली तर एकरी किती रोपं बसतील, तर एकरी बीज बसणारे 10,800, म्हणजे 10,800च्या आसपास इथं जे ते झाडं उपलब्ध होणार आहेत. आता तुम्हाला सांगतो एकरी 20 क्विंटल उत्पादन मिळवायचं असेल तर एका बोंडाचं वजन भरते मित्रांनो या ठिकाणी 5 ग्रॅम, आणि तुम्हाला सांगतो म्हणजे कमीत कमी 40 बोंड लागणं गरजेचे आहे. जर तुमच्या एका झाडाला 40-40 बोंड लागली तर तुम्हाला सांगतो 100% तुमचं उत्पादन एकरी 20 क्विंटलच्या खाली अजिबात येणार नाही.
पण ही झाली पहिली चूक की आपण बीजाची योग्य निवड करत नाही, अंतर. तर 4x1 वर जर तुम्ही लागवड केली तर एक आपली समस्या दूर होईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की मित्रांनो, आपण काय करतो, आपल्या पिकाकडे फक्त बघतो, त्याला त्या ठिकाणी फवारणी करतो, खत व्यवस्थापन करतो. पण लक्षात घ्या, जास्तीत जास्त कापूस उत्पादन प्राप्त करायचं असेल तर गळ फांद्यांना त्या ठिकाणी काढून टाकावं लागेल. गळ फांद्या म्हणजे विनाकारणच्या फांद्या ज्या जमिनीलगत असतात त्या फांद्यांना कटआउट करायचं, म्हणजे पोषक तत्व इतर फांद्यांना 100% मिळू शकतील. हा दुसरा मुद्दा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असतो की खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापनात कोणता खत कधी द्यायचा हे आपल्याला माहीत नसते. सुरुवातीच्या पहिल्या 30 दिवसात नायट्रोजनची गरज असते, दुसऱ्या 30 दिवसात म्हणजे ती 31 ते 60 दिवसात फॉस्फरसची आणि 61 ते 90 दिवसामध्ये पोटॅशियमची गरज असते. या हिशोबानं जर आपण खत नियोजन केलं तर मला वाटते आपल्याला उत्पादनामध्ये कसल्याही प्रकारची घट होणार नाही. पण हे खत व्यवस्थापन आपलं चुकतंय म्हणून आपल्या या ठिकाणी अडचण येते. तर तुम्हाला इथून पुढे मी खत व्यवस्थापनाचे स्पेसिफिक व्हिडिओज त्या ठिकाणी आणणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला पहिला डोस देताना कोणता, दुसरा कोणता, तिसरा कोणता हे सगळं लक्षात येऊन जाईल. आणि आपण फक्त हा डोस द्या तो डोस द्या असं नाही, तर बा कोणता खत द्यावा, का द्यावं, किती प्रमाणात द्यावं, हे नाही उपलब्ध झालं तर कोणता आपण इतर खत वापरू, हे सगळं तुम्हाला सांगितले जाते, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यानंतर आपण ज्या फवारण्या घेत असतो त्यात प्रामुख्यानं आपली फवारणी ही त्या ठिकाणी कीड लागल्यानंतर असते. तर अंदाजित बघा की कीड कधी लागू शकते, यानुसार आपण पहिली फवारणी, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी ही ज्या फवारणी ते कधी कशा पद्धतीने घ्यावं, कोणत्या औषधाचा कीटकनाशकाचा वापर करा हे तुम्हाला समजावून सांगितले जाणार आहे. इथं चूक व्हायला नको. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा सांगतो की आपण सगळं करतो पण ऐनवेळी काय होते, पाते भरपूर लागतात पण हे पाते टिकत नाही, पाते गळतात. पाते गळण्यामागचं कारण काय असते की अतिरिक्त पाते लागणं, पण त्या परिस्थितीत आपल्या पिकाला बोरॉनची आवश्यकता असते. म्हणून बोरॉनचा स्प्रे जर आपण तिसऱ्या फवारणीत केला जेव्हा पाते लागतात, किंवा आपण समजा त्या ठिकाणी प्लेनोफॅक्स नावाचं की ज्याच्यामध्ये पातेगळ रोखणारे कंटेंट आहे त्याचा जर वापर केला तर तुम्हाला सांगतो 100% पातेगळ इथं होत नाही. आणि पाते सर्वस्वी लागले तर पात्याचं फुलात आणि फुलाचं बोंडात रूपांतर व्हायला काही कालावधी लागणार नाही. आणि सगळ्यात शेवटी जेव्हा बोंड लागतात त्यावेळेस बोंड अपरिपक्व असतात की आता इथून पुढे कधीही कापूस फुटू शकतो. त्याच्या 15 ते 20 दिवस अगोदर जर आपण 0-0-50चा स्प्रे केला तर ही जी बोंड असतात ती परिपक्व होतात, साईज मोठी होते, चकाकदार होते आणि सरकीचं वजन वाढते. त्यामुळे आपोआप आपल्याला 2-3 क्विंटल वजनाचा इथं फरक पडतो. तर अशा पद्धतीनं आपलं नियोजन असायला पाहिजे. आता इथं बघा आपलं कुठं चुकतंय, काय चुकतंय, तर या पद्धतीनं आजचा व्हिडिओ यासाठी महत्त्वाचा आहे की फक्त सघन पद्धत. आता इथून पुढे आपल्याला 4x1 वर नाही तर 3x1 वरच कापूस लागवड करणं गरजेचे. जास्तीत जास्त रोपं कसे बसतील हे बघा. जर याच्यामध्ये नियोजन व्यवस्थित झालं तर तुम्हाला सांगतो अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही 100% यंदाच्या वर्षी 20 क्विंटल कापूस उत्पादन मिळवू शकतात. कसं बघा, एका झाडाला तुम्हाला सांगतो, एका बोंडाला 5 ग्रॅम, एका झाडाला 40 बोंड, 40 गुणिले 5 200 ग्रॅम. जर 10,800 या ठिकाणी रोपं असतील तर 10,800 गुणिले 200 ग्रॅम म्हणजे 21,600 किलो, म्हणजे 21 क्विंटल 600 ग्रॅम, म्हणजे एवढं आपलं या ठिकाणी उत्पादन व्हायले. म्हणजे जवळपास 20 क्विंटलच्या आसपास तर जवळपास आपलं या ठिकाणी उत्पादन व्हायले. या पद्धतीनं मित्रांनो नियोजन करा. काही वाटलं अडचणीचं तर तुम्ही थेट मला विचारा, यासाठी कमेंट सेक्शन ओपन आहे. आणि लाख मोलाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, इथून पुढे या ठिकाणी आपण कापूस लागवड करणार तेव्हापासून तर कापसाची काढणी होईपर्यंत खत व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन, तण व्यवस्थापन याबद्दल व्हिडिओज त्या ठिकाणी घेऊन येणार आहोत. त्याच्यामुळं अधिक माहितीसाठी शेतीमित्रच्या या यूट्यूब चॅनलसोबत जोडले राहा. प्रत्येक बातमी अपडेटेड स्वरूपात पाहत राहा, ज्यामुळे एकरी 20 क्विंटल उत्पादन कापसाचं घेण्यापासून तुम्हाला कोणीही वंचित करू शकणार नाही. तर हा संपूर्ण व्हिडिओ, ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते काही प्रश्न असतील तर पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. जर व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. आपलं सबस्क्राईब तर राहिलंच असणार, त्यामुळं आपल्या सर्वांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणारे, आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानसा. तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाचे सबस्क्राईब किंवा मराठीतील सदस्याचे ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच ऑल नोटिफिकेशन ऑन करायचे म्हणून प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत मानतो मनापासून खूप खूप आभार.